नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया महाराष्ट्रातील नदी प्रणालीवर प्रश्नोत्तर. पहिला प्रश्न आहे आपला, कृष्णा नदीचा प्रवाह मार्ग कोणत्या जिल्ह्यातून जातो? आपला आन्सर आहे सातारा आणि सांगली. नंबर 2, कोल्हापूरची जीवनवाहिनी म्हणून कोणत्या नदीला ओळखतात? आन्सर आहे पंचगंगा नदी. कोल्हापूरची जीवनवाहिनी, आन्सर आहे पंचगंगा नदी. प्रश्न नंबर 3, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? आपला आन्सर आहे पुणे व सोलापूर. पुणे आणि सोलापूर. प्रश्न नंबर 4, पुणे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पुणे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आपला आन्सर आहे मुठा नदी. प्रश्न नंबर 5, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदीखोरे कोणते? महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदीखोरे कोणते? आपलं उत्तर आहे गोदावरी. आन्सर आहे गोदावरी. कृष्णा नदीचा प्रवाह मार्ग कोणत्या जिल्ह्यातून जातो? तर सातारा आणि सांगली. कोल्हापूरची जीवनवाहिनी म्हणजे पंचगंगा नदी. भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर पुणे व सोलापूर. आणि पुणे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर मुठा. आणि महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदीखोरे आहे आपले गोदावरी. नंबर 6, गोसीखुर्द प्रकल्पाचा जलाशय कोणता? गोसीखुर्द प्रकल्पाचा जलाशय कोणता? आन्सर आहे इंदिरा सागर जलाशय. इंदिरा सागर जलाशय. प्रश्न नंबर 7, वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? आपला आन्सर आहे प्राणहिता. प्राणहिता. प्रश्न नंबर 8, कृष्णा नदी कोठे उगम पावते? कृष्णा नदी कोठे उगम पावते? आपला आन्सर आहे महाबळेश्वर. प्रश्न नंबर 9, महाराष्ट्रातील कोणत्या नदीत मगरी आढळतात? वारणा व कृष्णा. वारणा व कृष्णा. प्रश्न नंबर 10, महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती? पश्चिम वाहिनी. आन्सर आहे तापी. पश्चिम वाहिनी नदी तापी. प्रश्न नंबर 11, कृष्णा नदी बंगालच्या उपसागरास कोठे मिळते? आपला आन्सर आहे मच्छलीपट्टणम. आन्सर आहे मच्छलीपट्टणम. गोसीखुर्द प्रकल्पाचा जलाशय कोणता? तर इंदिरा सागर जलाशय. वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? तर प्राणहिता. कृष्णा नदी कोठे उगम पावते? तर महाबळेश्वर. कोणत्या नदीत महाराष्ट्रात मगरी आढळतात? तर वारणा व कृष्णा. आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे तापी. आणि कृष्णा नदी बंगालचा उपसागरास कोठे मिळते? तर आपला आन्सर आहे मच्छलीपट्टणम.
समोरचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 12, नर्मदा नदी कोठे उगम पावते? नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? तर आन्सर आहे अमरकंटक, मध्य प्रदेश येथे. तापी नदीचा उगम कोठे होतो? मलुताई टेकड्या, बैतूल, मध्य प्रदेश. तापी नदीचा उगम कोठे होतो? तर मलुताई टेकड्या, बैतूल, मध्य प्रदेश. प्रश्न नंबर 14, गोदावरी नदी खोऱ्याचा प्रवाह मार्ग कसा आहे? गोदावरी नदी खोऱ्याचा प्रवाह मार्ग कसा आहे? तर पश्चिमेकडून पूर्वेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे. प्रश्न नंबर 15, गोदावरी नदीची सर्वाधिक लांबीची उपनदी कोणती? आपला आन्सर आहे मांजरा. प्रश्न नंबर 16, महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? आपला आन्सर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी आहे आपली गोदावरी. ओके. नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? अमरकंटक, मध्य प्रदेश. तापी नदीचा उगम कोठे होतो? मलुताई टेकड्या, बैतूल येथे. नंबर 17, प्रश्न नंबर 17, माजलगाव धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? माजलगाव धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे सिंदफणा, बीड. प्रश्न नंबर 18, भीमा व कृष्णा नद्याचा संगम कोठे होतो? आन्सर आहे रायचूर, कुरगुड्डी, रायचूर. प्रश्न नंबर 19, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? आन्सर आहे 282 किलोमीटर. प्रश्न नंबर 20, गोदावरी नदी बंगालच्या उपसागरास कोठे मिळते? गोदावरी नदी बंगालच्या उपसागरास कोठे मिळते? आपला आन्सर आहे राजेंद्र महेंद्रगिरी. प्रश्न नंबर 21, भीमेची उपनदी कऱ्हा नदीकाठी वसलेले शहर कोणते? भीमा उपनदी कऱ्हा नदीच्या काठी वसलेले शहर कोणते? तर जेजुरी, बारामती. प्रश्न नंबर 22, भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमाशंकर डोंगर, पुणे येथे. प्रश्न नंबर 23, कृष्णा व कोयना यांचा संगम कोणत्या नावाने ओळखला जातो? आन्सर आहे आपलं प्रीती संगम. कृष्णा व कोयना यांचा संगम कोणत्या नावाने ओळखला जातो? तर आपला आन्सर आहे प्रीती संगम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 24, महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खच दरीतून वाहतात? आपला आन्सर आहे तापी आणि पूर्णा. महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खच दरीतून वाहतात? तर तापी व पूर्णा. प्रश्न नंबर 25, गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? तर मांजरा. गोदावरी नदीची उपनदी मांजरा. प्रश्न नंबर 26, कयादू ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कयादू ही कोणत्या नदीची उपनदी आहे? आपला आन्सर आहे पैनगंगा. पैनगंगा. प्रश्न नंबर 27, वैतरणा नदीची उपनदी कोणती? वैतरणा नदीची उपनदी कोणती? आन्सर आहे सूर्या. प्रश्न नंबर 28, भामरागड हे शहर किती नद्याच्या संगमावर वसलेले आहे? भामरागड हे शहर किती नद्याच्या संगमावर वसलेले आहे? आपला आन्सर आहे 3. भामरागड हे शहर किती नद्याच्या संगमावर वसलेलं आहे? आपला आन्सर 3. 3 कोणत्या नद्या? एक पामुल गौतम, दुसरा आहे पर्लकोटा आणि तिसरा आहे इंद्रावती. या 3 नद्याच्या संगमावर भामरागड हे शहर वसलेलं आहे. समोरचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 29, भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? आपला आन्सर आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी. प्रश्न नंबर 30, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा कोणती नदी दर्शविते? चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा कोणती नदी दर्शविते? आपला आन्सर आहे वैनगंगा नदी. प्रश्न नंबर 31, सिपना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आपला आन्सर आहे तापी. प्रश्न नंबर 32, कोणती नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळत नाही? कोणती नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळत नाही? आन्सर आहे नर्मदा नदी. नर्मदा नदी. प्रश्न नंबर 33, गोदावरी नदी बंगालच्या उपसागरास कोठे मिळते? गोदावरी नदी बंगालच्या उपसागरास कोठे मिळते? आपला आन्सर आहे राजमहेंद्रगिरी. राजमहेंद्रगिरी. समोरचा प्रश्न, प्रश्न नंबर 34, भीमा नदी पंढरपूरजवळ कोणत्या नावाने ओळखली जाते? भीमा नदी पंढरपूरजवळ कोणत्या नावाने ओळखली जाते? तर चंद्रभागा नदी. प्रश्न नंबर 35, लोणावळ्याजवळ असणारा भुसी डॅम कोणत्या नदीवर आहे? भुसी डॅम कोणत्या नदीवर आहे? आपला आन्सर आहे इंद्रायणी. इंद्रायणी नदी. प्रश्न नंबर 36, पंचगंगा नदी कोठे वाहते? पंचगंगा नदी कोठे वाहते? तर आन्सर आहे कोल्हापूर. कोल्हापूर येथे. प्रश्न नंबर 37, महाराष्ट्रातील कोणती नदी ही दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? महाराष्ट्रातील कोणती नदी ही दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? आपला आन्सर आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद. नमस्कार.